तर आज दिल्लीत 98वावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, शरद पवार, देवेंद्र फडणवीस एकत्र आल्याचं बघायला मिळालं आणि यावेळी पंतप्रधान मोदी आणि शरद पवार यांचं चांगलंच बॉन्डिंग बघायला मिळालं. म्हणजे सुरुवातीला पीएम मोदींनी शरद पवारांचा हात पकडून दीपप्रज्वलन केलं. शिवाय शरद पवारांचं भाषण संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांसाठी स्वतः पाण्याचा ग्लास भरला आणि त्यांना बसण्यासाठी खुर्ची देखील दिली. आणि या सगळ्यावरनं या दोघांमध्ये असलेलं बॉन्डिंग प्रामुख्यानं दिसून येतं. हे दोन दृश्य आपण बघतोय. पहिल्या दृश्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांना खुर्चीवर बसण्यासाठी मदत केली तेव्हाची ही दृश्य आणि तेव्हा उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. तर दुसरीकडे दुसऱ्या दृश्यांमध्ये मोदींनी पवारांना स्वतः ग्लासात पाणी भरून दिलं काळजीनं. ही दोन दृश्य मोदी आणि पवारांचं बॉन्डिंग दर्शवतात.